योजनेचा शेवटचा हप्ता आता लवकरच मिळणार आहे. कंपन्यांकडून सरकारला 2300 कोटींचा परतावा मिळणार आहे. येत्या 2 ते 3 दिवसात कंपन्यांकडे हा हप्ता जमा होणार आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत 7600 कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे. राज्य सरकार शेवटचा 1000 कोटी रुपयांचा हप्ता येत्या 2 ते 3 दिवसातच कंपन्यांकडे जमा होणार आहे.
शेतकरी मित्र हो, राज्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024 मधील पीक नुकसानीपोटी एकूण 3874 कोटी रुपयांचा विमा भरपाई त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. त्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात आतापर्यंत 3438 रुपये जमा करण्यात आलेले आहे. राज्य सरकारने आपला दुसरा हप्ता दिल्यानंतर शेतकऱ्यांना काढणी पश्चात नुकसान भरपाई की पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई त्या ठिकाणी आता मिळणार आहे. यासोबत आपण जर का पाहिलं तर शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024 मध्ये एकूण 4 ट्रिगरमधून विमा भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई, पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळत आहे. राज्याने आपला पहिला हप्ता दिल्याच्या नंतर शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या 2 ट्रिगरच्या अंतर्गत त्या ठिकाणी आता भरपाई मिळत आहे. ते यानंतर जर का आपण पाहिलं तर खरीप हंगामात नुकसान झालेल्या 80,54,000 शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली आहे. यात शेतकऱ्यांना 3847 कोटी रुपये मंजूर झाले असून त्यापैकी 73 कोटी 53 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 3438 कोटी रुपये जमा झाले आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती या एका ट्रिगरमधून 56,52,000 शेतकऱ्यांना 2840 कोटी रुपयाची पीक विमा भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली होती. त्यापैकी 56,13,000 शेतकऱ्यांना 2684 कोटी रुपये विमा भरपाई देण्यात आलेली आहे. तर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमधून 19,38,000 शेतकऱ्यांना 712 कोटी रुपयांची पीक विमा भरपाई त्या ठिकाणी मंजूर करण्यात आली. त्यापैकी 18,92,000 शेतकऱ्यांना एकूण 707 कोटी रुपये त्या ठिकाणी जमा करण्यात आले. यानंतर आपण जर का पाहिलं तर काढणी पश्चात नुकसान भरपाई 2,88,000 शेतकऱ्यांना मंजूर झाली. त्यातून 277 कोटी रुपये मिळत आहे. त्यापैकी 21,000 शेतकऱ्यांच्या खात्यात 39 कोटी रुपये त्या ठिकाणी जमा करण्यात आले. पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई 1,74,000 शेतकऱ्यांना मंजूर झाली. या शेतकऱ्यांच्या खात्यात 7 कोटी रुपये त्या ठिकाणी जमा करण्यात आलेले आहे. यानंतर जर का आपण पाहिलं तर शेतकऱ्यांना आतापर्यंत स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या 2 ट्रिगरमधून 3,391 कोटी रुपये मिळाले. अजून 161 कोटी रुपये मिळणार आहेत. मात्र काढणी पश्चात नुकसान भरपाई, पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई ही राज्याने आपला 1015 कोटी रुपयांचा दुसरा हप्ता दिल्यानंतर त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि राज्याने आता हप्ता दिल्यानंतर 248 कोटी रुपयांची भरपाई देखील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आता मिळणार आहे. आणि तोच हप्ता येत्या 2 ते 3 दिवसात राज्य सरकार हे विमा कंपन्यांना त्या ठिकाणी देणार आहे. त्याच्यामुळं पीक विमा मिळण्याचा हा जो काही मार्ग आहे शेतकऱ्यांना तो आता त्या ठिकाणी मोकळा झालेला आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी घाबरून जायचं काही कारण नाही. शेतकऱ्यांना त्यांचा जो काही पीक विमा आहे तो त्या ठिकाणी नक्कीच मिळणार आहे.